गेल्या काही दिवसापासून अवकाळी पावसाच्या तडाख्यात पावसाने कहरच केला असून शेतशिवारात सर्वत्र पाणीच पाणी दिसत आहे. जमिनीच्या मशागती करण्यासाठी देखील निसर्ग शेतकऱ्यांना साथ देईना. मृग नक्षत्राचा आगमन होऊन आज दुसरा दिवस संपत आला तरी शेतकरी तूर्त शांत बसला आहे. ऐन उन्हाळ्यात सुरू झालेल्या पावसाने अजून ब्रेक केला नाही. मेच्या आद्यासरत्या महिन्यात सुरू झालेल्या पावसाने मृग नक्षत्र गाठले असून अजून पावसाने उघाड दिले नाही. तालुक्यातील शेतकरी राजा उन्हाळ्यामध्ये आपल्या जमिनीची मशागत करण्यासाठी सज्ज होता, परंतु मशागतीच्या वेळेसच अवकाळी पावसाने सुरू केले. यामुळे तालुक्यातील अनेक गावातील जमिनीच्या मशागती तूर्त थांबल्या आहेत. अधूनमधून विसावा देत अवकाळी पावसाने सतत हजेरी लावल्यामुळे घाईघाईने शेतकऱ्यांनी मशागत करून आपल्या काळ्या आईची ओटी भरण्यासाठी शेतकरी बी बियाणे खत खरेदी करून लगबगीने काही भागात पेरण्या केल्या, परंतु दैनंदिन दररोज पडत असलेल्या पावसामुळे तूर्त पेरणी थांबली आहे. सर्वत्र शेतशिवारात पाणीच पाणी साचलेले आहे. शिवाय मे महिन्यापासून सुरू असलेल्या पावसाने नदी नाले विहिरी तुडुंब भरले आहेत. शेतजमिनीच्या मशागती झाल्या नसल्यामुळे शेतकरी हातबल झाला आहे. मृग नक्षत्र आगमन केला असला तरी शेतकरी राजा मात्र शांत बसला आहे, कारण मुसळधार पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना आपल्या जमिनीची मशागत करता येणे शक्य नसल्यामुळे तूर्त तरी शेतकरी राजा पावसाच्या उघाड पडण्याच्या प्रतीक्षेत आहे.